बातमी आहे madha loksabha मतदारसंघातून. काही लोक न बोलवतात जातात, तर काही काही मुद्दाम बोलावतात. त्याचा परिणाम एखाद्याला वैयक्तिक राजकीय फायदा होत असला तरी कोण कुठं गेलं आणि कोण कुठं आलं यावरून लोकांच्या जीवनावर परिणाम होणार नाही, असं म्हणत भाजप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावरती हल्लाबोल केलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते कल्याणराव काळे यांनी माढा व सोलापूर लोकसभेच्या उमेदवारांसाठी त्यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावला होता. यानंतर खासदार निंबाळकर बोलत होते. यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार आमदार राम सातपुते हे देखील उपस्थित होते. धैर्यशील मोहिते पाटील आज रविवारी 4 वाजता जयंत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे शरद पवार ही आज अकलूज दौऱ्यावरती आहेत. शरद पवार, सुशीलकुमार शिंदे व राज्यातील इतर नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या अकलूज येथील निवासस्थानी भोजनासाठी येणार आहेत. शरद पवारांच्या अकलूज दौऱ्यावरूनच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी धैर्यशील मोहिते पाटलांवरती निशाणा साधलाय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले, शरद पवार यांच्या येण्यानं काहीच फरक पडणार नाही. शरद पवार माढ्याचे खासदार असताना त्यांचा कार्यकाळ सर्वांनी अनुभवलाय. त्यामुळे पवारांच्या येण्यानं अथवा जाण्यानं कोणताही परिणाम होणार नाही. ते 5 वर्ष इथं आले होते, त्यावेळी त्यांचा मतदारसंघातील परिणाम सगळ्यांना माहिती आहे, असा टोलाही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी लगावलेला आहे. गेल्यावेळी म्हणजे 2019 साली मी शरद पवार यांच्याच विरोधात माढा लोकसभेची निवडणूक लढवणार असं जाहीर करून उमेदवारी घेतली होती. मात्र त्यावेळी शरद पवार यांनी निवडणूक न लढवण्याची घोषणा केल्यानं ही लढत होऊ शकली नव्हती, असं खासदार निंबाळकर यांनी सांगितलं. madha loksabha मतदारसंघात खासदार म्हणून शरद पवार यांनी केलेली कामं सर्वांना माहिती आहेत. त्यामुळे त्यांच्या येण्याच्या जाण्याचा माढा मतदारसंघात काहीच फरक पडणार नाही, असा टोला निंबाळकर यांनी लगावलाय. मी विकासाच्या कामावर आक्रमक असतो, कोणी आव्हान दिलं तर त्याच्यापेक्षा डबल आक्रमक होतो, असंही निंबाळकर यांनी सांगितलं. मी गेल्यावेळी खासदार झालो तेव्हाही रामराजे निंबाळकर हे माझ्या विरोधातच होते. मात्र आता ते महायुतीचे घटक असल्यानं त्यांनी महायुतीच्या मागे उभे राहावं ही लोकांची अपेक्षा असल्याचंही निंबाळकर यांनी सांगितलं.
राष्ट्रवादीमध्ये आणि ते उमेदवार आहेत संभाव्य, तर काय आपल्याला आव्हान वाटतंय?
मला या मतदारसंघात कुणाचंही आव्हान नाही. मी मगाशीच सांगितलं की मी टीम मोदीजींचा सदस्य आहे. ही निवडणूक कोणाला पाडण्यासाठी, कोणाचा पराभव करण्यासाठी, कोणाचे जिरवण्यासाठी नसून देशाला पाचव्या महासत्तेपासून तिसऱ्या महासत्तेकडे घेऊन जाण्याची आहे. ही ग्रामपंचायतीची निवडणूक नव्हे हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. ही लोकसभेची निवडणूक आहे, ज्यांना लोकसभेमध्ये जाऊन आपल्या मतदारसंघाचे प्रश्न सोडवावे लागतात आणि आपल्या देशाची उंची वाढवावी लागते, अशासाठी ही निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्ष लढतो आहे ते विरोधी पक्षाचे मुख्य नेते राहुल गांधीसुद्धा मागच्या मोदीजींच्या लाटेमध्ये पराभूत झाले होते आणि 272 लोकसभा सदस्यांची गरज असते पंतप्रधान बनण्याकरता, पण मुख्य निवडणुकीच्या पक्षाला 272 सदस्यसुद्धा मिळालेले नाहीत. 150पेक्षा कमी ठिकाणी निवडणूक लढवताना ते देशामध्ये त्यांचं सरकार येऊ शकत नाही आणि मागील 10 वर्षामध्ये ते विरोधी पक्ष नेतेसुद्धा होऊ शकले नाही संख्याबळाच्या अभावामुळं. यावेळेससुद्धा या देशाला विरोधी पक्ष नेता मिळणार नाही. त्यामुळे या निवडणुकीत माझ्यासमोर ना त्यांच्या देशातल्या पक्षाचं आव्हान आहे ना मला लोकसभेमध्ये उभं राहणाऱ्या कुणाचं आव्हान आहे.
काल आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली.
मोहिते पाटलांच्या प्रवेशाकडे कसं बघताय? काय मोहिते पाटलांच्या प्रवेशाकडे कसं बघताय?
नागपूर येथे जाऊन भेट घेतली.
त्याचं उत्तर दिलं.
माझ्या शुभेच्छा त्यांना.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल आपण भेट घेतली.
रामराजाची नाराजी चालू
युतीचा महायुतीचा धर्म कोण पाळत नाही अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या. मात्र आज पुन्हा एकदा रामराजे यांचे बंधू अकलूजमध्ये आले होते आणि त्यांना तुतारी वाजवणार असं खुलेआम सांगितलेलं आहे.
अकलूज येथे.
कशा पद्धतीने याकडे बघताय तुम्ही? महायुती फक्त भाजपनंच पाळायची का? राष्ट्रवादीनं याकडे अशा पद्धतीचं काय सुरू आहे?
आता माझ्या पुढं फार मोठे मोठे विषय आहेत. अशा छोट्या छोट्या विषयावर मला खरंच प्रश्न विचारू नये अशी माझी पत्रकारांना विनंती.
वर घ्या आवाज.
कुणाला काय वाजवायचं त्यांनी वाजवावं.
दुसरी गोष्ट, उत्तमराव जानकर तुमच्या जवळचे मित्र होते, त्यांनी आता वेगळी भूमिका घ्यायची निर्णय घेतली.
त्यांनी
नाही घेतली नाही,
चर्चा सुरू आहे.
चर्चा चालू आहे.
चर्चा चालू आहे आणि जर तरच्या भूमिकेला उत्तर देणं योग्य नसते.
हा,
राजकारणामध्ये शेवटचा क्षण हा कुणाची विकेट काढायची आणि कुणाची सेव्ह करायची हा ठरवलेलं असतं, तेव्हा ज्या त्यावेळेस बघू.
मित्रांसोबत येतील, मित्रसोबत येतील.
येतील जानकर, येतील येतील.
मी मगाशी आपण जर बघितलं असेल तर मी सांगितलं माझे मित्र वाढलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी माझे विरोधक म्हणून काम केलं ते सुद्धा माझ्याबरोबर आता माझं सहकार्य करताना दिसत आहे. येणाऱ्या याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आता हा तिसरा मेळावा मी घेतलेला आहे. त्यामुळे याच्यावरून लक्षात ठेवा, माझा एक मेळावा होत होता 2019ला, आता ठिकाणी 3-3 मेळावे माझे झालेले आहेत. त्यामुळे मित्रपक्षांची ताकद वाढलेली आहे.
ते 1 लाखाचं लीड गेल्या माळशिरस तालुक्याने.
रघुनाथ निंबाळकर. रघुनाथ निंबाळकर यांनी आता रघुनाथ निंबाळकर आले होते, त्यांनी म्हटले की आम्हाला नेता उमेदवार दिला असता तर आम्ही ते बीजेपीचं काम केलं असतं, आम्ही गुंडांचं काम करणार नाही.
लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.